मानापानाची प्रथा आपणा सर्वांनाच परिचित आहे. या परंपरेत कोणाचा मान करायचा राहिला तर वाद तंटा आलाच. पण असं एक गाव आहे जिथे कोणालाच मान नको आहे. काय आहे या मान न घेण्यामागील प्रथा, जाणून घेऊयात. जाऊयात छत्रपती संभाजीनगरात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये एक असं वेगळं गाव आहे, ज्या गावात मागील 65 वर्षांपासून आगळी वेगळी प्रथा पाळली जाते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. मात्र याच बैलपोळ्याच्या दिवशी या गावामध्ये थोडीशी विचित्र प्रथा पाळली जाते. बैलपोळ्याच्या दिवशी बैलाची मिरवणूक काढून मान घेण्याची रीत जुनी असली तरी ज्यांनी कोणी या सणाला आपला बैल प्रथम वेशीतून नेऊन मान घेतला त्याच्या दावणीला बैल राहत नसल्याचा अपशकून मानला जातो आणि त्याचमुळे वेशीतून प्रथम कोणी जाण्यास धजावत नाही. त्यामुळे गावात कोणीच हा मान घेत नाही.
एकीकडे जर पाहिलं गेलं तर राज्यामध्ये मानापानासाठी मोठे तंटे वाद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचं म्हणजे पोळा सण हा पहिला मानासाठी ओळखला जातो. जो व्यक्ती आपला बैलाने पोळा फोडल त्या व्यक्तीला मान असल्याचं या ठिकाणी बोललं जातं. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये असणारं थेरगाव हे थोडंसं जगावेगळं आहे. या गावामध्ये पोळ्याच्या दिवशी जे आहे ते बैलांनी पोळा फोडल्या जात नाही, तर अक्षरशः वळू किंवा मातीच्या बैलाने जे आहे ते वेशीतून बैल हाकलून या ठिकाणून बैलाची जे आहे ते पोळा फोडला जातो. कारण ज्या व्यक्तीला आतापर्यंत पोळा फोडला त्या व्यक्तीच्या दावणीला बैल नसल्याचं या गावात बोलले जात आहे आणि त्यामुळे मागील 65 वर्षापासून छत्रपती संभाजीनगरचं हे थेरगाव आहे आणि याच गावामध्ये जे आहे ते वळून आणि मातीच्या बैलाने पोळा सण जो आहे तो सुरुवात होती. मात्र त्यानंतर देखील अनेक शेतकरी असेल किंवा हे असेल, आपला सर्जा राजाला महत्त्वाचा पोळा सण जो आहे तो या ठिकाणी साजरा करतात. मात्र वेशीमध्ये जे आहे ते बैलाला मान असतो, मात्र त्या मान जो आहे तो टाळण्यासाठी या गावात वाद देखील झाले. एकीकडे मान घेण्यासाठी वाद होतो तर दुसरीकडं मान न घेणारं हे गाव एक जगावेगळं असल्याचं पाहायला मिळतं आहे.
जगात मानापानासाठी दंगे भांडणे होतात, मात्र मान नाकारण्यासाठी वाद होणारं हे एकमेव गाव आहे. पोळ्याच्या दिवशी चक्क वेशीतून सर्वप्रथम जाण्याचा मान वळूला दिला जातो आणि वळू नसेल तर मातीचा बैल बनवून गावकरी त्याला वेशीतून पहिल्यांदा नेऊन पोळा साजरा करतात.
या ठिकाणी अनेक वर्षापासून आम्हाला कळत आहे, त्यापासूनही पोळ्याच्या मान कोणी घेत नाही आहे, कारण ते मान धार्जिन नाही म्हणत आहे आणि त्यानुसार मग मातीच्या बैलाची पूजा होत आहे. नंतर ती पुढं काढल्याच्या नंतर अनेक मग लोक कोणी ना कोणीतरी पुढं काढत आहे. मग आमचे एक महादेवाचं मंदिर आहे, तिथलचे एक नंदी आहेत, तर ते नंदी आम्ही पुढं काढत आहेत. त्यांच्या पाठीमागं अनेक सर्व शेतकरी बैल पाठीशी काढत आहे.
आमच्या गावात जवळजवळ 60-70 वर्षापासून पोळ्याच्या मानासाठी कोणी वाद घालताना आतापर्यंत तरी आढळलेलं नाही. कारण मान घ्यावं म्हणून इथं पुढाकार कोणीही घेत नाही. कारण अशी धारणा आहे गावकऱ्यांची की जो कोणी मान घेईल त्याच्याजवळ पुढच्या पिढीला त्याच्या बैल किंवा जनावर राहणार नाही. त्या धास्तीमुळे म्हणा किंवा जुन्या लोकांनी गावागावात वाद तंटे होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस त्यांच्या हुशार कुशाग्र बुद्धीने लोकांसाठी करून ठेवलं. त्याच्यामुळं वाद मानासाठी कोणीही वाद घेत नाही. आता सर्व समाजाचे हिंदू, मुस्लिम, दलित सर्व समाजाचे लोक पोळा हा सण अतिशय उत्साहाने साजरा करतात आणि महादेवाचा कठाळ्या ज्याला आपण वळू म्हणतो तो वळू मानाच्या रूपाने पहिलं प्रथम काढण्यात येतो आणि त्याच्यानंतर सगळे शेतकरी आपापले जनावरं बैल मागून काढून घेतात आणि त्याच्यामुळे वाद हा होत नाही.
थेरगावची लोकसंख्या 3,750च्या जवळपास असून 65 वर्षांपूर्वी वेशीतून पहिल्यांदा बैल काढण्याचा मान कधी हिंदू तर कधी मुस्लिम घराण्याकडे होता. परंतु ज्यांनी वेशीतून पहिल्यांदा बैल काढण्याचा मान घेतला त्याच्या दावणीला बैल राहिले नाहीत. त्याच्या नशिबी दारिद्र्य येत असल्याची ग्रामस्थांची धारणा आहे. त्यामुळे आता एकही घराणं मानाचा बैल आणण्यास तयार नसतं. आपला बैल वेशीतून पहिला जाऊ नये यासाठीच गावकऱ्यांची धडपड असते.
या गावाची पोळा परंपरा एक वेगळ्याच पद्धतीची. आम्हाला जसं कळतं आहे 60-65 वर्षापासून मानासाठी या ठिकाणी कधीच भांडणं होत नाही. मानाचा बैल कोणी काढीतच नाही. आणि वळू आपण कठाळा म्हणतो त्यांना, किंवा ज्या वर्षी वळू कठाळा राहत नाही त्या वर्षी चिखलाचे बैल काढले जाते. आणि हे बैल काढल्याच्या नंतरसुद्धा इतर शेतकरी नंबर 2लासुद्धा आपले बैल काढण्यास धाजावत नाही. त्याचं एक जुने लोकं सांगतात की जर बैल काढले तर दुसऱ्या वर्षी त्या शेतकऱ्याच्या दावणीला बैल राहत नाही आणि म्हणून कोणीही बैल लवकर काढत नाही. बळजबरीने नंबर 2लासुद्धा बैल काढावं लागतात. आणि सर्व धर्माचे लोकं या ठिकाणी गुण्यागोविंदाने राहतात. पोळा सण हा धूमधडाक्यात नंतर साजरा केला जातो. अशा प्रकारे हे महाराष्ट्रात जगावेगळं थेरगाव ज्या अनेक गावामध्ये तंटे होतात पोळ्याच्या दिवशी मानावून, परंतु आमच्या गावात कधीही तंटा आता पण झाला नाही आणि इथून पुढेही होणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.
गावाच्या या परंपरेमुळे आजपर्यंत गावात कधीही मानापानावरून शांतता आणि एकात्मतेला गालबोट लागलं नाही. 5 पिढ्यांपासून सुरू असलेली ही परंपरा गावकऱ्यांसाठी अभिमानाची बाब मानली जाते.
या थेरगावामध्ये 200हून अधिक बैलजोड्या आहेत. मात्र पोळ्याचा सण हा महत्त्वाचा असतो. त्या बैलांसाठी शेतामध्ये वर्षभर राबराबणारे शेतकरी पोळा सण उत्सव साजरा करतात, परंतु पोळ्यासाठी मान घेणारे शेतकरी एकही या गावात नाही. कारण ज्या शेतकऱ्यांनी येशीतून बैल काढला, पोळा फोडला, त्या शेतकऱ्यांच्या दावणीला दुसऱ्या वर्षी बैल राहत नसल्याची श्रद्धा जी आहे ती या गावामध्ये अनेक वर्षांपासून जी आहे ती पडलेली आहे. आणि त्यामुळे शेतकरी आपल्या सर्जा राजाचा पोळा सण उत्सव साजरा करतात, परंतु मान घेत नाही. कारण या गाव असं ठरलं आहे जगावेगळं, कारण या गावामध्ये मानापानासाठी तंटे वाद झालेच नाही. कारण या गावाचा मानच कोणी घेत नाही तर वाद होण्याचा प्रश्न ज्या गावामध्ये उपस्थित होत नसल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, थेरगाव, संभाजीनगर.